सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाने पुसणारा बजेट, बळवंत वानखडे. राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर केले. शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, आमच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, काही मोठ्या घोषणा होतील, परंतु पोकळ घोषणांचा पाऊस पाडून आज हे बजेट सादर झाले आहे. जे आश्वासन निवडणुकीच्या काळात दिले होते त्या आश्वासनांची पूर्तता झालेली दिसून येत नाही. हे बजेट जे आहे ते सर्वसामान्यांच्या तोंडाला पाने पुसणार आहे. उद्योगधंदे बघता या बजेटमध्ये नागरिकांना दिसून येत नाही.
त्या आश्वासनाचं आश्वासनाची एकही पूर्तता या बजेटमध्ये दिसून येत नाही. ही हे बजेट जे आहे हे सर्वसामान्य जनतेला पाण्या तोंडाला पानं पुसणारे, उद्योग उद्योगधंद्यांच्या सुद्धा प्रती तेवढी आस्था दिसत नाही, म्हणून हे बजेट नाकामयाब असं आहे.
B B S news या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट.